चढायच्या, हे सगळे आता प्रकार आपण मंगळागौरीमध्ये खेळतो, पण पण रिअल लाईफमध्ये असं कोणीच काही करत नाही.
मागणं आवाज जरा कमी करा प्लीज. परीक्षकांना ऐकायला येत नाहीये.
तर आपण ते वास्तव आपल्या स्त्रियांसमोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. सकाळी पहिल्या स्त्रिया जात्यावर दळण दळायच्या, पण आता प्रत्येक स्त्रीच्या हातात मोबाईल असतो. किती वाजले हे बघायला गेलं की व्हॉट्सअप ओपन होतं आणि तो तिथे एक तास कसा जातो स्त्रियांना समजत नाही. हे आताचं वास्तव आहे. आता आपण एक जुनं ते सोनं एक ग्रुप होता इथे, आता आपल्याला तेच दाखवायचं आहे. आणि ह्या ओव्या जर तुम्ही ऐकल्यात तर तुम्हाला आतून काय फिलिंग होतं तेवढं फक्त मला सांगा. जात्यावरच्या ओव्या आहेत. पहाटेच्या या प्रहरी जीव कासावीस होई, झुम वाऱ्या संगे मन माहेरी हो जाई, माऊलीच्या आठवणीने मन धावत होई, जशी माऊली हो मला मायेन कुशीत घेई, जशी माऊली हो मला मायेन कुशीत घेई, सडा रांगोळी सजली, परडी फुलाने हो भरली, प्रसन्न हो या सकाळी तुळस माझी हो नटली, गोठ्यात गाई ही हंबरते, जशी माऊली बोलते, लक्ष्मी ही पाठ राखीण माझा संसार सावरते, लक्ष्मी ही पाठ राखीण माझा संसार सावरते.
सभागृहात जरा आवाज कमी ठेवा प्लीज. सभागृहात आवाज कमी करा.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, मग मिळते भाकर, मग मिळते भाकर. पहा, तुमच्या तुमची पहाट झालेली आहे आणि आम्ही आता मंगळागौरीला सुरुवात करत आहोत. पण त्याआधी श्री गणेशाला वंदन, श्री गणेश स्तवन, श्री गणेश शारदेला वंदन आणि मग आमची मंगळागौर. हर ओम श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे, वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. नमस्ते.
महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे, ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. माता च पार्वती देवी, पिता देवो महेश्वर, बांधवा शिवभक्ता च स्वदेशो भुवनत्रयं. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ही पाच रूपं त्या सगळ्या शक्तींमध्ये आहे, त्या त्या सगळ्या शक्तींना माझा प्रणाम. आणि आता आम्ही आमच्या मंगळागौरीला सुरुवात करत आहोत. Thank you.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, दिवे आपुली ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर, खेळूया मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात, नाचू गाऊ आनंदात खेळूया मंगळागौर, खेळूया ग मंगळागौर खेळूया.
गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर, गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. मायानो या ग बायानो, शेजारणीनो या ग या. मायानो या ग बायानो, शेजारणीनो या ग या. फुलून आले अंगण बाई, झिम्यान भरले रिंगण. फुलून आले अंगण बाई, झिम्यान भरले रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी, माहेर वाशीन कडणी. चल ग माझ्या मैत्रिणी.
माहेर वाशिन चढवणी. कशान मन हे झालं ग बाई बावर बावर. कशान मन हे झालं ग बाई बावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायातली माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला भावजी भावजी काटा काढा. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. डाळी खाली झाकणा, आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा. पुण्या बाईनं नवस केला, माझा कोंबडा खोलून गेला. हळद लावून पिवळा केला, बांधून बांधून दोडका नेला. बाईस दोडका तीस, बाईस दोडका तीस. माझ्यानं दोडका पिसवना, दादाला बायको करवना. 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 केली होती लुळी पांगळी तिसरी माझं पटना. केली होती लुळी पांगळी तिसरी माझं पटना. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. चिंबोरी चिंग कपाळात रिंग, चिंगेला चिंग पोरी आल्या उठून. चिंबोरी चिंग कपाळात रिंग, चिंगेला. सुकल्या सुपाला घागरी, सुकल्या सुपाला घागरी. सुकल्या सुपाला घागरी हे सुप पुण्याग बंदरात, हे सुप पुण्याग बंदरात. हे सुप परळी बंदरात, हे सुप.
मराठी नगराचं. सुकल्या सुपाला घागरी, सुक सुक सुकल्या सुपाला घागरी, सुक सुक सुकल्या सुपाला घागरी, हे सुख पुण्यात नगरीचं, हे सुख पुण्यात नगरीचं, हे सुख मराठी नगरीचं, हे सुख मराठी नगरीचं. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामन दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, मामन दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई.
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे,
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे,
लाल गुढी तोडून दे सई तोडून दे,
पतंग फुगडी लालूंगा सई लालूंगा,
पतंग फुगडी लालूंगा सई लालूंगा,
थैयम थैया खेळूंगा सई खेळूंगा.
थैयम थैया खेळूंगा सई खेळूंगा.